नमस्कार. आज चोवीस सप्टेंबर, वार मंगळवार, भाद्रपद कृष्ण दहा शके एकोणावीसशे एक्केचाळीस. आजचे दिनविशेष असे आहेत. दिनविशेष क्रमांक एक. आजच्याच दिवशी भारताने महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली टी ट्वेंटी विश्वकरंडक जिंकला. दिनविशेष क्रमांक दोन. इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला जलतरणपटू आरती साहा यांचा आज जन्मदिन. तसेच प्रसिद्ध लेखक डॉक्टर सखाराम गंगाधर मालशे यांचाही आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक तीन. भारताचा तिरंगा ध्वज परदेशात जर्म जर्मनीत फडकविणाऱ्या महिला क्रांतिकारक मॅडम भिकाजी रुस्तुम कामा यांचा आज जन्मदिन. तसेच प्रसिद्ध कवी दासो दिगंबर देशपांडे उर्फ दासोपंत आणि शिखांचे चौथे गुरु गुरु रामदास यांचाही आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक चार. सुप्रसिद्ध लेखक श्रीपाद रघुनाथ जोशी आणि भारताचे तेरावे सरन्यायाधीश सर्वमित्र सिकरी यांचा आज स्मृतिदिन. धन्यवाद.